न पर्यदेवन विद्वान च व्यालकृतं भयं न व्याधिजं भयं वापी रामे राज्यं प्रशासती. हे लोक स्वतःला काय म्हणतात की आम्ही रामराज्य आणणार. हे रामराज्य आणणार? रामराज्य कसं होतं? वाल्मिक रामायण युद्धकांड सर्ग एकशे अठ्ठावीस श्लोक नव्याण्णव. न पर्यदेवन विद्वान च व्यालकृतं भयं न व्याधिजं भयं वापी रामे राज्यं प्रशासती. वाल्मिक रामायण युद्धकांड सर्ग एकशे अठ्ठावीस श्लोक नव्याण्णव. जेव्हा रामराज्य होतं, श्री रामचंद्रजी शासन करत होते, सर्व रयत सुखी होती, एकही विधवा विलाप करणारी रामराज्यात नव्हती, कोणालाही जंगली प्राण्यापासून भीती नव्हती, कोणालाही आजारापासून मृत्युमुखी पडायची भीती नव्हती. हे रामराज्य आणण्याची भाषा नरेंद्र मोदी करतायत, ज्यांनी पुलवामाच्या हल्ल्यामध्ये चौवेचाळीस आमच्या सैनिकांच्या पत्नींना विधवा केलं फक्त राजकारणासाठी. हे सांगतायत ज्यांनी शेतकऱ्याला आत्महत्या करायला मजबूर केलं, त्यांच्या पत्नीला विधवा केलं, नोटबंदीमध्ये एकशे पासष्ट लोकांना मृत्युमुखी पाडलं, त्यांच्या पत्नीला विधवा केलं, लॉकडाऊन करून एक लाख बारा हजार लोकांवर उपासमारीची वेळ आणली, त्यांच्यावर आत्महत्या करायची वेळ आणली, त्यांच्या पत्नीला विधवा केलं. हे लोक म्हणतायत. आणि मणिपूरमध्ये एक भारतीय मुलीवर अत्याचार होतो, तिची नग्न धिंड काढली जाते. रामराज्य आणण्याची भाषा करणारे चकार शब्द त्याच्यावर बोलत नाही. बांधवांनो, बिल्किस बानो गुजरातची या देशाची मुलगी, तिच्या सहा वर्षाच्या मुलीला भिंतीवर आदळून मारलं जाते. बिल्किस बानो गरोदर असते, तिच्यावर अत्याचार होतो, अकरा लोकांना न्यायालय शिक्षा देतो. गुजरातचं सरकार त्या आरोपींना मुक्त करते आणि म्हणते हे संस्कारी आहे. तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेता ना, ही रायगड भूमी आहे ना, मग मणिपूरमध्ये असो की गुजरातमध्ये असो, मुलीवर अत्याचार करणारे, त्यांचं समर्थन करणारे हे श्री रामचंद्रजीचे अनुयायी आहेत का? अरे महिलाचं अपहरण करून विटंबना करणं हे रावणचं काम आहे. रावणचं. सीता माताचं हरण कोणी केलं? रावणनं केलं ना. हे रावण राज्य आणतायत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य कसं स्थापन झालं? महिला अत्याचारावर बोलतोय मी. का बोलतोय? कारण आज देशामध्ये तेरा लाख तेरा हजार महिला लापता आहेत. माहित आहे का आमच्या बांधवाला? या हिंदू महिला लापता आहेत, पण हे चकार शब्द बोलायला तयार नाही.
काय या महिलाच्या रक्षणाची जबाबदारी आमची नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचा बघा स्वराज्याचा आधीचा आदेश, राजाच्या पाटलाने एका गरीब शेतकऱ्याच्या मुलीला उचललं, तिच्यावर अत्याचार केला. त्या मुलीला वाटलं आता माती झालेलं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं, तिने आत्महत्या केली. शिवाजी महाराजाला कळलं, त्यांनी मावळ्याला सांगितलं जा राजाच्या पाटलाला उचलून आला. त्याला उचलून आणलं, विचारलं, तो गरीब शेतकऱ्याच्या मुलीवर अत्याचार केला. तो मगरुरीमध्ये म्हणायचा, हो मी आदिलशाहचा पाटील आहे, आदिलशाहचा आमदार आहे, आदिलशाहचा खासदार आहे, आदिलशाहचा मंत्री आहे, मी केलं, माझं कोण काय करणार. शिवाजी महाराजांना मासाहेब जिजाऊंना सांगितलं, शिवबा अत्याचार झालेला आहे, शिक्षा झाली पाहिजे, न्याय झाला पाहिजे. शिवाजी महाराज आदेश दिला, याची हात पाय छाटा. ही बातमी मावळ खोऱ्यात पसरली. मावळ खोऱ्यात काय बातमी पसरली? अरे हा शिवा कोण आहे, हा शिवा कोण आहे, हा शिवा कोण आहे? एका गरीब शेतकऱ्याच्या मुलीच्या इज्जतीसाठी जर पाटलाचे हातपाय छाटत असल तर या शिवासाठी मरायला काय हरकत आहे. म्हणून मावळ खोऱ्यातील हटकर, धनगर, कोळी, माळी, भंडारी, आगरी, मुस्लिम, कुणबी सगळे मावळे शिवाजी महाराजांसोबत आले. खोक्यासाठी नाही, मंत्रिपदासाठी नाही, या स्वराज्यातील स्त्रीच्या इज्जतीच्या रक्षणासाठी. आता मला सांगा बांधवांनो, ज्यानं महिलेवर अत्याचार केले, बिल्किस बानोचं प्रकरण असेल, मणिपूरचं प्रकरण असेल किंवा पूर्ण भारतामध्ये ज्या ज्या महिलेवर अत्याचार झालेला आहे, हे कोणाचं लक्षण आहे? हे राजाच्या पाटलाचं आहे. आता तुम्ही मतदान करताना शिवाजी महाराजांच्या धोरणाला मतदान करणार की राजाच्या पाटलाला करणार? कर्नाटकचा त्यांचा खासदारकीचा उमेदवार प्रज्वल रेवन्ना, त्यांनी तीन हजार महिलावर अत्याचार केलं, त्याचे व्हिडिओ त्याच्यापाशीच आहे. आणि यांनी मत काय मागितलं? रेवन्ना को मत याने मोदी को मत, मोदी जी सुनील तटकरे को वोट यानी मोदी को वोट. इसका मतलब ये है, इसका मतलब यह है बलात्कारी को वोट यानी मोदी को वोट. इसका मतलब है भ्रष्टाचारी को वोट यानी मोदी को वोट. सात तारीख को फैसला लेना है. तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की तुम्ही शिवाजी महाराजांच्या धोरणासोबत आहात की या महिलेवर अत्याचार करणाऱ्या, शेतकऱ्यावर अत्याचार करणाऱ्या, गरिबावर अत्याचार करणाऱ्या या भारतीय जनता पार्टी सोबत आहात.